नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील घाटपेंढरी गावात कोट्यवधी रुपये खर्चून उभारलेले आरोग्यवर्धिनी केंद्र पूर्णपणे तयार होऊनही डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांअभावी दुरावस्था पाहून अश्रू ढाळत आहे. पंचायत समिती पारशिवनी अंतर्गत येणाऱ्या घाटपेंढरी गावात आयुष्यमान योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या वतीनं आरोग्यवर्धिनी केंद्र घाटपेंढरी बांधण्यात आले. या रुग्णालयात वैद्यकीय साहित्य, फर्निचर, एसी, इलेक्ट्रिक फिटिंग्स, कपाट, रुग्णांच्या खाट्या आदींसह सर्व काही दाखल झाले. मात्र शासन प्रशासनाच्या दुर्लक्षांमुळे या रुग्णालयात अद्यापही डॉक्टर व वैद्यकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली नाही. या दुर्गम भागात राहणाऱ्या नागरिकांना इतक्या मोठ्या खर्चाचा रुग्णालय असूनही आज देखील मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात उपचारासाठी जावं लागतं. ही बाब अतिशय गंभीर असल्याची दिसून येतोय. Garja Maharashtra twenty four news करिता घाटपेंढरी नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ट्रायबल एरियामध्ये घाटपेंढरी इथे इथे हा खूप सुंदर असा आरोग्यवर्धिनी हॉस्पिटल हा तयार झालेला आहे आणि यावर करोडो रुपये खर्च केलेले आहे आणि मी वारंवार याचा पाठपुरावा पण करते. आत्ताच जिल्हा परिषदचा आरोग्याचा जेव्हा कॅम्प झाला त्यामध्ये जयस्वाल साहेबांनी पण सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आपण इथे स्टाफ टी डॉक्टरांचा स्टाफ आपण इथे पाठवू, पण अजूनपर्यंत त्यांनी पाठवलेला नाही आहे. आणि वारंवार माझं माझं हेच म्हणणं आहे की ट्रायबल एरियातले लोक आहे यांना ज्या सुखसुविधा देण्याकरिता एवढं मोठं हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे तर त्याचा जो पाहिजे तसा सदुपयोग होत नाही आहे. आणि खूप सुंदर असं हॉस्पिटल आहे, याच्यामध्ये पाहिजे ते सगळे उपकरणंसुद्धा आहेत, फक्त डॉक्टर नसल्यामुळे हा एवढा मोठा हॉस्पिटल कुठेतरी धूळ खात बसलेला आहे.
आता घाटपेंढरीला आलो आहे सर. आता इथं इथचा हॉस्पिटल बघा बघत आहोत. आता या हॉस्पिटल चालू असताना इथं पाच सहा गावांना व्यवस्था होऊ शकते, परंतु इथं स्टाफच नाही सर डॉक्टर लोकांचं. आणि सरांचं मागे ऐकण्यात आलं होतं की उद्घाटन होणार आहे या हॉस्पिटलच्या, तर उद्घाटन झालंही नाही आणि इथं स्टाफ नाही असल्याने तर काही आरोग्य लोक इथं येत नाही सर. जेवढा लवकर चांगलं चालू राह होईल सर तर ते बरं आहे सर इ इकडल्या लोकांकरिता.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.